इंडक्शन रुरल, वेगवेगळ्या उपचार पद्धती. नमस्कार, आज आपण होमिओपॅथी या एका आधुनिक आणि प्रभावी उपचार पद्धतीबद्दल जाणून घेणार आहोत, जी जगभरात लोकप्रिय आहे. होमिओपॅथी ही पद्धत शेवटच्या 18व्या शतकात जर्मनीमध्ये शोधली गेली आणि तेव्हापासून तिचा वापर सुरू झाला. या पद्धतीत काही विशिष्ट औषधं अगदी कमी प्रमाणात दिली जातात. ही औषधं थेट आजारांवर काम करण्याऐवजी शरीराच्या स्वतःच्या रोगप्रतिकारक शक्तीला काम करायला लावतात आणि त्यामुळंच शरीर स्वतःच आजारांशी लढतं आणि ते आजार बरे होतात. होमिओपॅथीमध्ये फक्त आजारांची लक्षणं कमी होत नाहीत, तर त्या आजारांचं मूळ कारणही बरं होतं. होमिओपॅथीची औषधं मुख्यतः वनस्पती, क्षार आणि प्राण्यांचे पदार्थ यापासून तयार केले जातात. उदाहरणार्थ लाल कांदा, अर्निका जी डोंगराळ भागातील वनस्पती आहे, माशांचा चुरा, पांढरे आर्सेनिक, बेलाडोना यांसारख्या अनेक नैसर्गिक घटकांचा वापर केला जातो. ही औषधं सहसा छोट्या पांढऱ्या गोळ्यांच्या स्वरूपात असतात, ज्या पाण्यासोबत थेट पोटात घ्यायच्या नसतात, तर ती जिभेखाली ठेवायची असतात. याशिवाय जेल, पातळ औषधं किंवा मलम या स्वरूपातही होमिओपॅथी वापरली जाते. अनेक प्रकारच्या आजारांवर होमिओपॅथीचा उपयोग होतो. शरीरातील हार्मोन्सचं संतुलन बिघडलं असेल, पचनाचे त्रास असतील, त्वचेचे आजार असतील, श्वासाचे आजार असतील, लघवी संबंधित समस्या असतील, हाडांचे दुखणे असेल किंवा मूल जन्माला घालण्यात काही अडचण येत असेल तर त्यासाठी होमिओपॅथी मदत करते. मानसिक आजारांवर आणि काही प्रकारच्या संसर्गांवरही होमिओपॅथी वापरली जाते. होमिओपॅथी औषधांमुळे कोणतेही दुष्परिणाम म्हणजेच साईड इफेक्ट्स होत नाहीत, हे होमिओपॅथीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तसेच जर गंभीर जखम असेल किंवा हृदयविकाराचा झटका आला असेल, अशा गुंतागुंतींच्या उपचारांची गरज असेल तर ते उपचार झाल्यावर होमिओपॅथीची औषधं घेतल्याने अनेकांना मदत झाल्याचं दिसून आलं आहे. होमिओपॅथी ही एक सौम्य आणि सुरक्षित उपचार पद्धत आहे, जी आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या बरे होण्यास मदत करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये ॲलोपॅथी उपचार पद्धतीची माहिती घेण्यासाठी. धन्यवाद.